मालगाव रोडवरील पाणीटाकीजवळ अस्वच्छतेचं साम्राज्य, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीकडून महापालिकेला इशारा. सांगली शहरातील मालगाव रोड, खोतनगर, नुरानी गल्ली, रस्ता क्रमांक तीन इथं महापालिकेनं पाणी टाकी बांधलेली आहे. मात्र या पाणी टाकीच्या परिसरात अजिबात स्वच्छता ठेवली जात नाहीये. पाणी टाकीजवळ ड्रेनेजचं घाण पाणी साचून राहिल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. वारंवार तक्रार करूनही महापालिकेचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीनं जोरदार भूमिका घेतली आहे. महापालिकेनं तातडीनं उपाययोजना न केल्यास परिसरातील साचलेलं घाणपाणी व अस्वच्छतेचा प्रश्न घेऊन थेट महापालिकेच्या केबिनमध्ये आणू असा इशारा देण्यात आला आहे.
मालगाव रोड खोतनगर येथे नुरानी गल्ली या भागात एक पाण्याची टाकी आहे आणि गेल्या कित्येक वेळा महापालिकेला आणि अ, पुरवठा अधिकारी, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना कॉल करत आहे. काही तिथे ड्रेनेजचं पाणी साचलेलं आहे आणि त्यातच एक पाण्याचा कॉक आहे, म्हणजे जेणेकरून ह्या भागात जे पाणी सप्लाय होतो त्या कॉकमधनं ड्रेनेजचं पाणी जात आहे. काही लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या खाली ज्या प्रकारे स्वच्छता पाहिजे ते जरासुद्धा इथं स्वच्छता नाही आहे. त्याचबरोबर इथं रस्त्यावर जे कॉक आहेत ह्या कॉकचं पाणी पूर्ण एकच मोकळ्या प्लॉटमध्ये जाऊन थांबायला आलं आहे आणि त्यावर ढास मच्छर होत असताना तिथल्या लोकांना रोगराई पसरलेली आहे. मग इथं जे कर्मचारी आहेत ह्यांचं लक्ष कुठं आहे? महापालिकेला कॉल केल्यावर महापालिका येतो म्हणून सांगते आणि येत नाही. मग हे दुर्लक्ष होत असताना आम्ही नागरिक म्हणून काय करायचं? तर आज सोमवारी महापालिका आणि पाणी पुरवठाचे अधिकारी येतो म्हणून सांगितलेले होते, म्हणताना आम्ही नऊ वाजल्यापासून थांबलोय, अजून कोणीही आलेले नाहीत. मग आता हे जे कचरा आणि हे पाणी आहे हे महापालिके आता इथं जे पाणी साचलेलं आहे किंवा इथं जे कचरा साचलेला आहे हे कचरा महापालिकेनं किंवा ते ड्रेनेजचं पाणी निचरा न केल्यामुळं हे सगळं पाणी इथले पूर्ण नागरिक घेऊन मी स्वतः त्यांच्याबरोबर पुढून महापालिकेच्या केबिनमध्ये टाकायचा इशारा मी आज इथं थांबून देत आहे.
यावेळी स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे शहर जिल्हाध्यक्ष युनुसभाई चाबुकस्वार, सलीम शेख, असलमभाई जाफर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर प्रश्न असूनही महापालिका निष्क्रिय असल्याची भावना व्यक्त होत आहे. यामुळे लवकरच आंदोलन उभारलं जाण्याची शक्यता आहे.